शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अजनाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे श्री संदीप कुरे यांच्या आंब्याच्या प्लॉटवर आलो आहोत. तर आंब्याची क्वालिटी चांगली मिळावी म्हणून त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले आहेत. तर त्या प्रयोगातले तुम्हाला जे आउटपुट आहे ते आज मी तुम्हाला दाखवतोय. तर त्यांनी आंब्याच्या फळाला चांगलं राहावं म्हणून बॅगिंग पण केली आहे. आता मी तुम्हाला सर्वप्रथम बॅगिंगमधला आंबा काढून दाखवतोय. आता हा बॅगिंग केला आहे. आता ॲक्च्युली इथला जो लहान आंबा खाली थिनिंग केला आहे त्याचा रुची इथं पडला तेवढा डाग आहे, पण बॅगिंगमुळं हे अशा प्रकारे बऱ्यापैकी अजून त्याची म्हणावं अशी शायनिंग आली नाही, पण ही अशी शायनिंग मिळाली. किंवा ह्याच्या शेजारचे पण आपण फळे काढू. हां, ह्याला बॅगिंगचा जो इफेक्ट चांगल्या पद्धतीनं झाला आहे, इक्वली एकसारखी साईज येते, कोणतेही डाग पडत नाही. त्याच्यात शेजारी त्यांनी दुसऱ्या एका देठाला त्यांनी इंग्लिश पेपरचा इथं वापर केलेला आहे. आता इंग्लिश पेपरचा हे फळ आहे, पण ह्याला जे पेपर घासून हे असे नॉर्मली काळं काळं म्हणजे जे शाईचे डाग आहेत. आता मागच्या एक 8 दिवसापूर्वी त्यांच्यात थोडासा एक 10-15 मिनटं पाऊस झाला होता. त्या पावसामुळे ह्याची जी शाई आहे ती उतरून थोडीशी नॉर्मल काळे डाग पडलेत. त्यानंतर त्यांनी अजून एक इथं प्रयोग केला आहे, तो म्हणजे ह्याचा जे पत्रवळी असते, पत्रवळीचा इथं त्यांनी वापर केला आहे. तर पत्रवळीच्या आतला रिझल्ट कसा आला आपण तो बघू. त्याला पण आता म्हणजे त्याला पण कोणता डाग आला नाही आणि जसं बॅगिंगला आपलं थोडासा पिवळापणा येतो सेम तसा पण थोडासा आला आहे. आणि जर खर्चाची तुलना केली तर इंग्लिश पेपरला खूप जास्त कमी खर्च येतो, त्यानंतर पत्रवाळीला येतो आणि बॅगिंगला जास्त खर्च येतो. आणि ह्याच्यामुळं जे लस्टर आहे, आता जे लस्टर आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं येतं, म्हणजे जे जे आपल्याला आयडियल पाहिजे एक्सपोर्टसाठी ती साईज आली. आणि त्यानंतर अजून एक त्यांनी प्रयोग इथं केला आहे तो म्हणजे ह्याचा नाश्ता प्लेटचा, तो पण आपण आता पुढच्या झाडाला बघणार आहोत. आणि आता आपण फळाच्या क्वालिटीबद्दल आणि ज्या वेळेस आता व्यापारी बागेत येतो, तुम्हाला माहीत असेल व्यापारी ज्या बागेत बॅगिंग केली आहे तिथे व्यापारी म्हणतो भैया हे क्या लगा है पहिले निकाल दो, बाद में हम देखेंगे, कारण की त्यांना मालाचा अंदाज येत नाही. पण या स्टेजला तुम्ही कोणतंही फळ असं जर बघितलं, फळ काढणीला आलंय किंवा लस्टर आहे, चांगलं आहे, साईज आहे, हे बऱ्यापैकी ओळखायला सोपं पडतं. प्रत्येक वेळेस बॅग काढून बघण्यापेक्षा हे बघायला अतिशय सोपं पडतं. हा त्याचा एक थोडासा फायदा आहे. आता आपण बघूया जे प्लेट सिस्टीमचा जो वापर केलेला आहे त्याचा रिझल्ट कसा आला आहे तो आपण बघूया. आता आपण बघितलं की इंग्लिश पेपर असेल, बॅगिंग असेल किंवा पत्रावळी असेल. आता चौथा जो प्रयोग आहे तो आहे जे आपल्या नाश्ता प्लेट असतात, त्या ज्या नाश्ता प्लेट असतात त्या नाश्ता प्लेट त्यांनी इथे एका साईडला फाडून खाली फळाला लावले आहेत. पण आता हे ॲक्च्युली नंतर केलेला तो प्रयोग अजून लहान फळ आहेत त्यामुळे ह्याचा रिझल्ट असा काही सांगता येत नाही. पण ह्याचा नक्की एक तोटा जाणवतो की पाऊस पडल्यामुळं आता हे प्लेटा पूर्ण अशा दुमतं झालेत, त्यामुळे त्याचा एवढा खास रिझल्ट मिळेल की नाही ह्याची गॅरंटी देता येत नाही. आणि अजून एक नवीन प्रयोग म्हणजे ज्या आपल्या बॅगा असतात मेडिकलमध्ये वगैरे ज्या साध्या बॅगा असतात त्या बॅगेचा पण प्रयोग इथं त्यांनी केलेला आहे. त्या बॅगमुळं पण सध्या कोणता डाग तरी सध्या दिसत नाही. असे बरेच जवळ 5-6 प्रयोग केलेत, त्यामधला सगळ्यात प्रयोग चांगला ह्यांच्या म्हणण्यानुसार आहे तो ह्याचा पत्रावळीचा. पत्रावळीनं काय होणार आहे, जसं तुम्हाला सांगितलं, फक्त हे अशा प्रकारे आपल्या पत्रावळीमध्ये पण त्याचा फायदा होतो आणि मालाला शायनिंग चांगली भेटते. फक्त खाली टेकणाऱ्या फळाला पत्रावळी लावू नका, नाही तर तुमचा तोटा होईल. तर असे जर नवीन नवीन प्रयोगाचे आणि मग तुम्हाला दाखवलंच की इंग्लिश पेपर लावल्यामुळं की अशा पद्धतीनं त्याला काळे डाग पडतात. पाऊस पडल्यामुळे त्याला शाई उतरून हे जे डाग पडलेले आहेत. तर असे जर नवीन नवीन व्हिडिओ प्रयोग बघायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.